नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर जाणून घेऊया आजचा सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल, तर आवक आलेली आहे इथे पंचवीस हजार दोनशे सदुसष्ट क्विंटलची. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे, पंचवीस हजार दोनशे सदुसष्ट क्विंटलची आवक आहे. तर कमीत कमी दर मिळाला आहे इथे दोनशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला अकराशे रुपये प्रति क्विंटल. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज मित्रांनो जास्तीत जास्त दर मिळालेला आहे दोन हजार रुपये क्विंटल. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.